आमचं सरकार आल्यानंतर जुनी पेन्शन योजना जशीच तशी लागू करणार, असे आश्वासन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी दिले. शिर्डी येथे आयोजित केलेल्या जुनी पेन्शन योजनेच्या राज्य अधिवेशनात ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर शिवसेना प्रवक्ते संजय राऊत, काँग्रेसचे नाना पटोले, सुभाष देसाई यांच्यासह जुनी पेन्शन संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आपल्या भाषणात उद्धव ठाकरे यांनी राज्य सरकार चालवण्यासाठी कर्मचाऱ्यांची आवश्यकता असते. हे कर्मचारीच कायमस्वरूपी असतात. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये राज्य सरकार बनवण्याची ताकद असल्याचे सांगून आमचे सरकार आल्यानंतर आम्ही जुनी पेन्शन योजना जशीच्या तशी लागू करू, असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले.
आणि सुभाष देसाईंनी मगाशी पेन्शन कोणी कोण किती किती कोणाला मिळतं, आता मला किती मिळते मला नाही मिळत, मिळणार आहे, अजून मी रिटायर नाही झालेलो. आणि सत्तेतून रिटायर कोणी मला करू शकत नाही. जरी मी सत्तेत असलो काय नसलो काय, तुम्ही सोबत आहात तोपर्यंत सत्ता ही माझ्याकडेच आहे. जनतेची सत्ता आहे, ती सगळ्यात महत्वाची आहे. सरकार वेगळं, शिवसेना प्रमुख कुठे सत्तेमध्ये होते, पण सत्ता त्यांच्याकडे होती ना. ही ताकद आहे, हे माझं सरकार, ही माझी सत्ता आहे. निवडणूक येईपर्यंत ज्यांना बहीण आहे आपल्याला हे माहिती नव्हतं, त्यांनी एकदम लाडकी बहीण योजना आणली. मग आज समजा आज किंवा उद्याच्या कॅबिनेटमध्ये या सरकारने जुन्या पेन्शन योजनेची योजना मान्य केली तर तुमचं काय होणार आहे? तुम्ही देणार त्यांना मत नाही, कारण अशा गोष्टी होतात. मध्ये निवडणूक आहे, दोन महिने आहेत. मी तुम्हाला आज वचन देतोय की आपलं सरकार आपण सगळे मिळून आणा, मी तुमची मागणी मान्य करतो. तुम्ही सगळेजण इकडे जे बसला आहात, कोरोना काळामध्ये सुद्धा जीवावर उदार होऊन तुम्ही जर उतरला नसता तर महाराष्ट्र वाचला नसता. म्हणजे योजना आम्ही जाहीर करतो, पण योजना तुम्ही राबवता घरा घरामध्ये जाऊन. आणि तुम्ही जर का साथ दिली नाही तरी सरकारच चालू शकत नाही, कोणतंच सरकार चालू शकत नाही. अनेक अशा योजना आहेत. फोटो कोणाचे येतात? राजकारण्यांचे येतात. आता दाढीवाल्याचे फोटो सगळे, आता किती मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री तेच कळत नाही. म्हणजे आता ती लाडकी बहीण योजना आणले, पण लाडका भाऊ कोणाला म्हणायचं तेच बहिणीला कळत नाही. कारण म्हणतो मीच तुझा भाऊ, मीच तुझा भाऊ, मीच तुझा भाऊ. हे सगळे फुकट खाऊ आहेत, पैसा जनतेचा.